नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशु बाजार भाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज दिनांक 18 जानेवारी 2025, वार शनिवार. आपण आलेलो आहोत जामठी बाजारात बैलांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी. जामठी हा बाजार तालुका बोदवड, जिल्हा जळगाव खानदेश येथे भरतो. या बाजाराचे वैशिष्ट्य असे की या बाजारात सध्या चालू असलेल्या खरगोनी यात्रेतील खरगोनी बैलजोड, नेमाडी बैलजोड, खिलारी, गावरानी, नागोरी बैलजोड तसेच शेळ्या, मेंढ्या आणि म्हशींचा मिश्रित बाजारभाव भरतो. बाजारात सध्या थोड्या कमी प्रमाणात बैलजोड पाहावयास मिळत आहे, परंतु जोड्या एकदम टॉप क्वालिटीमध्ये दिसत आहे. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या पशु बाजार भाव या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
कुठचे बैलजोड?
नांद्रावली.
नांद्रा विलेज काय? दाताला दाताला कसे भैया?
दाताला शेलन.
शेलन दात आहे काय? कामाला वगैरे?
कामाला वगैरे एकदम पक्के केस.
काही मार्के बस काय नाही ना?
काहीच नाही, एकदम व्यवस्थित.
काय किंमत सांगलेली आहे याची?
त्यांचे 75 सांगायचे होते.
शेवट कुठपर्यंत द्यायची?
शेवट 65पर्यंत.
65 काय? काही मागणी वगैरे झालेली आहे याची?
हो, झाले.
कितीला?
57पर्यंत.
57ला का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Shivaji Shankar.
Mobile number?
Mobile number 8459586647.
बरं, थोडा पुढे. नमस्कार बोलो.
नमस्कार भाऊ.
किती आणला जोड्या आज?
सहा आणला का?
सहा आणला काय? दोन विकल्या का? कितीला विकला मग?
31चे दिले.
31चे झाले का?
ते चार दात, सहा दात गोरे आहे, सहा सहा दात आहे.
इकडे वाहणार तुम्ही व्हिडिओमध्ये येत आहे ना काय?
अरे अरे, द्या भाऊ, द्या आता.
माणसाला घ्यावं पहिलं, माणूस नाही ना.
नमस्कार भैया.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी? कुठचे बैल जोड?
बोदवड.
बोदवडचे आहे का?
हो.
दाताला कसे आहे?
दाताले सहा सहा.
कामाला वगैरे?
कामाला पुरं रुपयावर पैसे, पैसे 8 दिवसाला.
हो काय, म्हणजे समजा कामाची सर्व गॅरंटी आहे, काही मार्केट बस काय नाही ना?
हा, काही येत नाही वापिस.
काय किंमत सांगलेली याची?
त्यांची 1.5 लाख रुपये.
1.5 लाख का?
हो.
शेवट कुठपर्यंत द्यायची?
शेवट देऊ 1.31 लोक.
31 का? काही मागणी वर झालेली आहे याची?
हो.
कितीला?
1.25 लाख 21.
21 का? दात दाखवता पाहिजे एकदा तिकडनं. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा भैया.
सागर अरुण तुरक.
Mobile number.
7758045028.
बरं, ओढा पुढे. हे उभाटी
साईडला आहे.
वड पुढे, पुढे ओढ ना. नमस्कार भैया.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
कुठचं आहे बैल?
बोदवड.
बोदवडचा आहे का? दाताला कसं आहे भैया?
दाताला सहा दात आहे.
सहा दात आहे का? दादा कसं
बैलावर पोरग्या बिघड आहे.
कामाला कामाला वगैरे काही मार्के बसा?
कामाला पुरा पक्का आहे. सगळ्याची गॅरंटी घेतो आपण.
काय किंमत सांगलेली याची?
हिचे 61,000 सांगली दादा.
61 का? हा सिंगल आहे का?
सिंगल.
बरं, शेवट कुठपर्यंत द्यायचा?
शेवट 35 पर्यंत देते.
35ला द्यायचा का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांग.
कुणाल मराठे.
Mobile number.
9307568380.
80. बरं, पोट पुढे हां.
बोला. राहू दे, राहू दे.
पुण्या पुण्या.
बोला दादा.
नमस्कार बंडू भाऊ.
नमस्कार दादा, बोला.
किती आज दावण्याला बैलजोड?
आज दावणीला 12.
12. काही विक्री वगैरे झालेला?
चार एक आले, आठ आहे.
4 विकाले का?
हा, चार एक आले.
काय नका ना गेले समजा तुम्ही?
दोन्ही गाले 91ले, दोन्ही गाले 61ले.
61ला का?
हो.
यायची काय डिटेल आहे?
याचे 65,000 रुपये सांगायचे.
दाताला कशी काय आहे?
करदा.
कडदात आहे का?
हा, कामाला पुरी गॅरंटी, 4 दिवस वापरल्यावर पैसे.
कामाला वगैरे याचं काय टेन्शनच दिसत नाही समजा.
हा, फायनल 61.
<laughs> काही मार्के वगैरे काय नाही ना?
काही नाही, फायनल 61,000 देऊन टाकू.
फायनल 61 का?
हो, चॅनल तुला हजार दोन हजार कमी करून टाकू.
बरं, आणि बघितलं वा, एकदम टॉप
बोलाची लंबी. याचे 55 सांगताय आता.
दाताला कसं आहे?
दाताला चलांदा पाहिजे.
शलंदच आहे का?
हो, काहीच नाही याचा मालक.
काही मार्के बसायचं काही नाही. हे समोरचे
याचे 65.
65. दाताला कसं काय?
हा, करता पाहिजे.
कडदात का?
हो, याला 61.
तुमच्याकडच्या गोष्टीला समजा काही गॅरंटीचं काही कामच नाही.
4 दिवस 5 दिवस वापरल्यावर पैसे. चॅनल तुराले अजून हजार दोन हजार कमी जास्त करून 61,000 देऊन टाकू.
हां हां हां. आणि ही समोरचे फायनल किती द्यायला त्याची ती?
त्याचे 55. 51,000ला.
51ला का?
हा,
ही समोरची हे विकायला गेले होते मागच्या वेळेस?
याचे 75,000 चांगला आहे. हा हा,
काय प्रॉब्लेम आला त्याच्यामध्ये?
ते त्याचे पैशाला नाही म्हणत ते घरचे.
हो का? त्याच्यामुळे वापस घेतलेले का? म्हणजे तुमच्याकडे समजा वापस पण तुम्ही घेता, म्हणजे हे तुमचे एक हे आहे समजा तुमच्याकडे ऑफर.
वापस घेता आपण. ऑफर आहे शेतकऱ्याला आपले, ते साहेबांना वापस घेऊन घ्या.
हां हां.
त्याचं पैशाला जमलं नाही ते म्हणा 8-10 दिवसांनी पैसे म्हणून नाही बा.
आणि हा गोरा तुमचाच आहे का?
नाही नाही, शेतकऱ्यांना घेतला.
शेतकऱ्यांनी घेतला का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा म्हणलं.
बंडू परदेशी, लोणवाडी.
हो.
Mobile number 8329460109.
म्हणजे तुमच्या जर बाजारामध्ये जर आले लोक तुमच्याकडे तर भरोशा सगळं काम होऊन जाईल तुमचं.
सगळ्या भरोशा होता, एक रुपयावर न्यायचे, 4 दिवस वापरले पैसे द्यायचे.
चालेल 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 म्हणतो.
आणि तुमच्या चॅनल धुराला हजार दोन हजार कमी जास्त देऊन टाक.
चालेल म्हणतो.
बोला दादा.
नमस्कार गणेश भाऊ, किती आहे दावणीला बैल जोडात?
नमस्कार दादा. जावणीला 8 होते दादा, चार विकाले.
विकले आले का? कसं काय गेलं ते?
ते एक 11ला दिली एक जोडी, एक 95ला दिली.
हां, एक 95 दिले का? याची सांगा डिटेल. बैल तर चांगला एकदम टॉपल दिसते.
यांचे सांगायचे 151.
एक 51 का? शॉर्ट कुठपर्यंत याची?
131ला देऊन टाकू.
दाताला कसं गणेश भाई?
दात नेमके दात काढून दादा.
नेमके दात काय झालं का? काही मार्के बस काय नाही समजा?
मार्के पैसे पूर्ण गॅरंटी.
हो काय? वडापुढे थोडं एकदा तुम्ही ते समोर बरं बोलून एकदा. गणेश भाऊ, व्यवहार जर समजा एका शेतकऱ्यात झाला, जर शेतकऱ्या जर म्हटलं समजा 8 दिवस जर पैसे वापरू बैल वगैरे वापरायचे तर तसं काही चालेल?
हा, 8-10 दिवस वापरून पैसे चालेल चालेल, काही अडचण नाही आपल्याला.
तसं काही अडचण नाही ना? पुढची जोडी दाखवा तुमच्या इकडेच. बरं गणेश भाऊ, सांगा, हा सिंगल आहे का?
हा, याची सांगायची 28, द्यायला पण 25ला.
25 का? दाताला कसं आहे?
दात काढले नाही, सर्व कामाला चालू.
सर्व कामाला चालू आहे. आणि या समोरचा?
याचे सांगायला 38, 32ला देऊन टाकू.
हा, 32ला का? दाताला कसं गणेश भाऊ?
दाताला दात काढले त्याने,
दात काढले का? कामाला चालू आहे सर्व.
पूर्ण कामाची गॅरंटी, 8 दिवस आणून पैसे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एक वेळेस.
गणेश पाटील, 9730581511.
Mobile number.
हा, टेलरचे बी घालू ते आपले साईड आहे.
पक्का हमको नेलती करा.
नमस्कार नाना भाऊ, किती आहे जाऊन बैलजोड?
नमस्कार नमस्कार. 8 वेळा आहेत.
हा का? काही विक्री वगैरे झालेले?
आज दोन्ही घाले फक्त.
दोन विकाले का? हे कशा जाताला ना हो?
दादाला करतात आहे.
करदात आहे का? कामाला वगैरे सर्व चालू?
सगळ्या कामाची गॅरंटी, काहीच नाही.
काही मार्के बसे? काय किंमत सांगता ना याची?
91 सांगले माझे.
शेवट कुठपर्यंत यायची?
75ला.
75ला. काही मागणी वगैरे झालेली याची?
हाव, 71.
कितीला? 71ला का? बरं, दुसरी जोडी कोणती आहे? वर पुढे
ते आहे पुढे.
हे तुमचं जाणार हो?
हा दिलीप भाऊ, पकड पकड बरं, पकड रे. ते सहा सहा आहे.
सहा सहा काय?
हाव, त्याचे 55 सांगले मग.
याची काय किंमत सांगलेली? 55 सांगलेली. कोणा हातीचा नाव आहे?
हे नागोरी.
नागोरी आहे का? शेवट कुठपर्यंत यायची आहे?
हे 45ला.
45ला का? म्हणजे ज्याच्याकडे शेती कमी आहे समजा त्या माणसाचं लक्ष आहे.
हा हा, 6 1 6 15.
हां, कामाला सर्व चालू आहे, मार्गे बस काय नाही ना?
सर्व कामात नाही.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
दिलीप रामलाल राजपूत.
Mobile number.
9356809171.
बरं, चॅनलच्या माध्यमातून जर लोक आले तुमच्याकडे तर कमी जास्त होऊन जाईल ना?
हा.
डिस्काउंट 2000. डिस्काउंट होऊन का? <laughs> बरोबर होईल पुढे. पूर्ण वरतून हात
बिलू.
अरे माणसं दाखवून द्या.
हा, आपला व्यापारी, आपण व्यापारी आहे.
हे व्यापारी आहे. नाव कसं मोबाईल नंबर? नमस्कार काका.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी? शेतकरी की व्यापारी?
व्यापारी व्यापारी.
कुठचे आहे बैलजोड?
आणलेच आहे.
जामटीचं आहे का?
हां.
दाताला कसं आहे बुवा?
सहा सहा.
सहा सहा आहे का? कामाला वगैरे
चांगले आहे.
हे मार्के बसे?
नाही.
काय किंमत सांगलेली याची?
71.
71 का? काय शेवट कुठपर्यंत यायची?
बस तुमच्याचकडे.
शेवट कुठपर्यंत यायची?
65 लोक.
65ला का? काही मागणी वगैरे झालेली याची?
हा, 55 झाले.
55 का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हां.
नाव सांगा तुमचं.
माझा राजाराम गायकवाड.
Mobile number.
Number.
1183 5545.
हां, डबल सांगा, डबल. परत सांगा.
9511835545.
बर. या.
मध्ये उद्या तुम्ही फोन.
माणसाचं जवळ
दोन चार आहे ते.
तो सौदा की माणसाचा सौदा सौदाला पाहून घे.
वो पूरेंगे तो दूंगा मैं.
नहीं, अच्छे दिल से
दो पैसे बचने को आना. हाँ, दो पैसे बचे तो क्या देने को क्या?
चला, ऐसा करा, ध्यान दे.
नहीं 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 हो, नहीं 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 हो, नहीं हो, एक एक 15
ठोक ठोक ना. दे दिया मैंने.
दे दिया हमने.
दे दिया रे मैंने.
दे दिया मैंने.
एक 15 का दे रहे गोरे.
आदमी बोला अच्छा मोती आदमी है, तेरे को सहारा देता हूँ कभी बैल
अरे गोरे नहीं है.
चालेल रे, चला ना ते झाले हालतानी.
इसका हमारा भी लेंगे बेचारा.
ना. नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
नमस्कार. शेतकरी, व्यापारी बी.
शेतकरी पण आहे, व्यापारी पण आहे काय?
व्यापारी.
व्यापारी आहे ना. आज किती आहे बैल जोड आणलेलं विक्रीला?
बैलजोड्या चार आहे.
10 होते, दोन विकाले.
10, दोन विकाले का? कसं विकाले भैया ते?
1.35ला.
1.35ला.
1.35ला का? हे हातच्या जोडीचे याचं डिटेल सांगायचे. दाताला कसे आहे?
दोनदा चार दात आहे.
हे दोन चार दात.
दोन दात चार दात का? कामाला वगैरे
एकदम ओके.
सगळे ओके कामाले.
काय मार्के बस काय नाही ना?
काहीच नाही,
गॅरंटी आहे.
काय किंमत सांगलेली आहे याची?
गॅरंटी.
एकदा.
एकदा चांगले म्हणजे.
एक दहा का? शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
हां,
हा, 95.
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
95.
95ला का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव शेख खलील शेख मक्का. मोबाईल नंबर 9420093830.
बरं, परत एकदा मोबाईल नंबर सांगा.
9420093830.
बरं, थोडा पुढे
9420.
का आणता शॉर्ट घे एकदा.
गाड़ी पे
ये आदमी ने 1.15 के मंगेल था और ये आदमी ने 1.18 इधर इधर आना, बीच में खड़े रहे.
बरं, येतो की काढून. हां, तुम्ही मागितलं होतं काका हे?
इन्होंने मांगले होते 1.15 से.
कितीला मागितलं होतं तुम्ही? बोलत पण नाही ते.
इन्होंने 1.15 से मांगले होते.
तुम्ही किती घेतली पाहिजे?
1.18.
1.18ला का? दाताला कसं आहे?
सहा सहा सात बच्चे.
सहा सहा आहे का? कामाला समजा चालू होतं सगळं. याच्याकडे आहे तर विश्वासाचं कामच आहे.
सगळ्या कामाले.
तुम्ही मागच्या हप्त्यापासून पाहून राहिला वाटतं बैलजोडे.
हो,
हां, कसं काय वाटली बैलजोड तुम्हाला?
चांगली आहे.
चांगली आहे ना? समाधानी आहे?
हो सर.
चालेल.
ले, इसका खाना अच्छा वीडियो.
नमस्कार भैया, किती आहे आज दावणीला बैलजोड?
नमस्कार. बैल 10 थे अपने पास, 6 बीघे, ये 4, ये वो 2 नहीं ये 2, ये सब
किती विक्री गेले? आहे का? याची काय डिटेल आहे? दाताला कसं काय?
6 6 दाते.
सहा सहा आहे का?
हाँ, सब काम को गॅरंटी.
कामाला वगैरे काही मार्के बस काय नाही ना?
गरीब खरगोन.
कुठचा आहे माल भैया? खरगोनचा आहे का? यात्रा चालू आहे सध्या आता.
आओ,
काय किंमत सांगलेली आहे याची?
इनके 1.60 बोले, 6 6 दांत बच्चे हो.
1.60 का?
आओ,
दात दाखवून घ्या एकदा. तिकडले काढताय ना? हा, सोड कुठपर्यंत याची बाई?
ये 1.5 लाख के.
1.5 लाख का?
आओ,
बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
मेरा नाम फैजान शेख, मोबाईल नंबर 7709218149.
पोटा पुढे
अरे दार ना.
घोडेच दिसतो बा. हा हा नाही तर तरी फोटो
ए बोला तुम्ही फादर आणली द्यायची तुमची.
या बोला बोला, घ्या द्यायचे काय दादा?
बोला चालेल तुम्हाला एकदा.
नाही एकदा आणि 91ला देऊन द्या.
तुम्ही जागेवर मागा. या ना हो, इकडे या ना, पुढे या ना हो.
91ला देऊन. हे दादा घेताय बोला, हे कृष्णा भाऊ चाल ठाणेवाले ते.
हा ते कोणी घ्या, गॅरंटी पुरी घरून पैसे देजा, आज देजा नका रुपये बी, पुरे पैसे घरून.
हो, अच्छा अच्छा,
आज फक्त 1000-2000 बयाना देजा, पुरी गॅरंटी.
चालायला चांगले दोन्ही धुरा.
दोघी धुरा कशी बी आणून घेजा.
हो का?
लहान लेकराले बाईले सोडायला लावजा, काहीच नाही.
मारता किती झाले लहान लेकराला?
लहान लेकराला दाडा डायरेक्ट सोडायला लावा, लहान लेकराले बाईले काही वांदा नाही.
थोडे
हो हो, गरीब दिसतो बैल. आणि हात पायात बी चांगले. बोला नाही हिशोबान मागा तुम्ही.
द्या, 91चे देऊन द्या.
मग चालेल तुम्हाला एक 11 घ्या, एक 8ची घेऊन घ्या.
नाही हो, 1.11 नसं नाही ना. घ्या हे 95चे ठोकून द्या. जा द्या ठोकून 95.
नाही हो, नाही हो, नाही हो, घ्या तुम्ही, घ्या का नो घ्या. एक 500 गोरे. हा धन घ्या फक्त.
घ्या हे 86चे द्या, द्या ठोकून 86चे.
हा
हे 96चे, 96चे, 96चे द्या ठोकून.
मला ठोकळ्याला असे नाही नाही नाही.
जा द्या ठोकून, ठोका 96 जा द्या ठोका. 96चे दिले,
दिले हे दादाले 96चे घ्या.
चांगलं दिलं का? बरं, वडा इधर पुढे पुढे.
हे 96ले दिले दादाले.
96ला घेतलं बुवा.
दाताला कसं भैया ते?
दाताले शिलान दादा दादा.
सलान आहे का?
हो काहीच नाही, पूर्ण गॅरंटी दिली आपण दिले.
हे मार्केट बस काय नाही. कुठे दादा तुम्ही?
अमू जामटीचे आहे.
जामठीच आहे का?
आज त्यांच्यातून आपण फक्त 1-2 हजार रुपये बयाना घेऊ, 2-4 दिवस कामाला आणल्यानंतर आपण पैसे घेऊ त्यांचे.
म्हणजे गॅरंटीवर बैल भेटतात तुमच्याकडे.
पूर्ण गॅरंटी कामाची, पुरे पड्या पैसे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगता का एकदा?
आकाश पाटील, 8766820984.
मोबाईल नंबर. आज दावणीला किती बैल जोडी आहे तुमच्याकडे?
दावणीला आपल्याकडे 20 जोड्या आहे सगळ्या.
20 आहे का?
हो हे दावण आपली आज आपली विक्री झाल्या 10 एक जोड्या.
आज किती विक्री किती झाले आज? 10 जोड्या आले का? बरं, बाकीचे सांगता का एकदा डिटेल?
पान पान
हे दाताला कसे आहे?
हे दाताला करदात आहे दादा.
करदात आहे का?
करदात.
काय किंमत सांगली पाहिजे?
यांची आपण डायरेक्ट 65 सांगायचे आणि 61 घ्यायचे फायनल.
बरं, काही मार्के बस काय ना ना?
पूर्ण गॅरंटी राहील आपली. आज 1000 रुपये बयाना, 2000 रुपये बयाना द्यायचा, 2-4 दिवस कामाला आणल्यानंतर पैसे द्यायचे.
आणि ही समोर
यांचे 55.
55ला का?
हो, डायरेक्ट देणार आहे 55 फायनल.
दाताला? दाताला कसे आहे भाई?
हे दाताला एक करदात आहे, एक झुकला आताच नेटका.
हो काय? हे मार्के बस काय ना ना?
पूर्ण गॅरंटी. कोणती जोडी घ्या आपल्या याच्याकडून.
ही समोरची राम लक्ष्मणची
त्यांची 65.
65 का?
हा,
शेवट 65 होणार की कमी जास्त होऊन जाईल?
याच्यातून कमी जास्त करून टाकू आपण.
जर आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोक जर तुमच्याकडे आलेले.
आपण बिंदास लोकांना ऑफर देऊ, कमी जास्त करून टाकू.
बर, परत तुमचा एकदा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
55ला देऊन टाकू.
नाव आणि मोबाईल नंबर परत सांगा एकदा.
आकाश पाटील, 8766820984.
चालेल, चला. अरे तोच तर मेन माणूस आहे आपला. हा?
हे
अरे छोटा व्यापारी बोलवा तुम्ही, काही काम नाही तुमचं.
तो गडी पोरगीला काय मिळणार?
राजे पुढे वाहन राजू घाबरते.
नमस्कार भैया, किती आहे दावणीला बैल जोडाल?
नमस्कार. दावणीला आज 16 बैल होते.
काही विक्री झालेलं आहे का?
विक्री आठ आठ इकले यातले.
काय कसं काय गेलं तुम्ही जोडी?
दोन इकाले 75ले, दोन 62ले, दोन एक 15ले आणि दोन एक 35ले.
हो का? एक 35ला का? या बैलाची डिटेल सांगा. दाताला कशी काय आहे?
हे सहा सहा.
सहा सहा आहे का? कामाला वगैरे काही मार्के बसे?
कामाला गॅरंटी. गॅरंटी मारत नाही पळ्या भाषा.
काय किंमत सांगितली बैलाची?
याचे 21.
21 का? फायनल कुठपर्यंत होईल?
फायनल 1.10.
1.10 का? काही मागणी वगैरे झालेली आहे याची?
मागणी 1 लाखाला.
1 लाखाला का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आत्माराम देवदास सोनवणे.
Mobile number.
8788671827.
बरं, आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर कोणी आलं तुमच्याकडे तर कमी जास्त होऊन जाईल ना?
हा, होऊन जाईल.
थोडं बडा पुढे.
हाँ मंडे पर आओ ना. 42 के मांग रहे हो, मैंने 44 बोल दिया. आओ 10 करो इधर.
लेने देने की बात सीधी सीधी बोलो.
लेने के 44 के, 44 के नहीं, 44 के, 42 के नहीं, 44 के ला रे, बैल ला रे इधर.
हो दादा.
ध्यान दे भाई, नहीं जमता नहीं वो. या बैल में बैल नहीं झाले.
अरे नहीं कुछ नहीं, 500 बच रहे, 500 बच रहे मेरे को, 500. अरे वो
अरे बात से मेहनत करेली. हाँ, ले दीजिए आज बाजी. अरे दीजिए ना बा.
मारून मध्ये.
मालकाचा व्हिडिओ घ्या एकदा, मालकाचा व्हिडिओ घ्या एकदा.
बोला.
कितीला दिले भाई? कितीला दिले?
हे 42.5 दिले.
42.5 दिलं का? दाताला कसं काय होतं?
दाती चांगले, शेलान दाती.
चलन दादा आहे का? कामाला तर काय टेन्शन नाही तुम्ही.
कामाला आणल्यावर पैसे घेऊ.
हो का? किती घेतले बायांना याच्याकडे?
500 रुपये घेतले.
500 रुपये का? बाकीचे पैसे कधी घ्यायचे मग?
500 पैसे परवा भेटतील.
परवाला का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगता का?
मुक्तार नाव आहे.
Mobile number.
18087729.
पशु बाजार. अरे आता उचलून फेकून राहिला पण नाही जमणार.
फोडून काढा, फोडून फोडून. हॅलो.
आता दादा.
व्यापारी की शेतकरी आहे तुम्ही?
व्यापारी.
व्यापारी आहे का? सहा आहे ना? कामाला सर्व चालू आहे?
सर्व कामाला गॅरंटी, घरून गॅरंटी.
हे मार्केट बस काय नाही ना?
काहीच नाही.
भाऊ घ्यायला लागले का? कितीला मागले भाऊने?
भाऊ मागताय 50चे.
हां.
आपण 70.
हो का? काही तर तडजोड करून करून घ्यावा. आम्ही मोठा आमचं चॅनल आहे पशु बाजार भाव.
हा, जमूनच त्यांची.
हाँ, चालेल. काढा ना आमचा. बोलते ना, हाँ, मैं मेरा कैसा है?
तो टोकन काम के मांग रहा है भाई?
नहीं, नहीं.
अरे आओ ना.
नहीं, वो नहीं कभी बोल दिया तो मैं तो पूरे भाड़े के मैं ले लूंगा. वो मिट्टू ने बोल दिया ढाला कम के मन कर जान दे, तूने बोल दिया तो दे दे. ये बोलता एक बार बोल, नहीं बोलने का कुछ भी नहीं खर्चा है ना.
टोकन कम की मेरे पास मिथुन.
तेरे अंदर है ढाला कम के नहीं, ढाला कम नहीं ना खर्चा है ना. मिथुन ने बोला था ढाला कम के.
बात भी रहते हैं.
मेरे नहीं हो उसके पहले.
अरे भाई,
नहीं, मैं साढ़े रबा के मांग रहा था, मिथुन ने बोला ढाला कम के ले ले बोले भाड़ा, ऐसी बात है.
नहीं, टोकन कम के साल से भी हुई.
नहीं.
अरे मेरा मिथुन ने मैं अपना
ये ना रे गजरा कलर के. हाँ,
नहीं हो, नहीं.
मैंने बोल दिया ना. मैंने बोला, मैंने.
49 झाली का? बरं, चालेल.